मुंबईकरांना लवकरच पंधरा दिवसात पासपोर्ट मिळणार आहे. अर्जदाराच्या कागदपत्रांमध्ये कोणतीही समस्या नसेल तर पोलीस पडताळणी केवळ एक आठवड्यात पूर्ण होणार आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना पासपोर्टसाठी जास्त वाट पाहावी लागणार नाहीये. बेस्टच्या ताफ्यामध्ये सध्या सातशे पंच्याण्णव बसेस मालकीच्या आहेत. एका वर्षामध्ये त्यांची संख्या शून्यावर येण्याची शक्यता आहे. दर महिन्याला साठ ते सत्तर बसेस टप्प्याटप्प्यानं बंद केल्या जात आहेत. त्यामुळे यावर्षी किंवा पुढील वर्षाच्या सुरुवातीला हा ताफा शून्य होण्याची शक्यता आहे. मध्य आणि दक्षिण मध्य रेल्वेनं नांदेड मुंबई विशेष रेल्वे सोडण्याचं नियोजन केलंय. उन्हाळ्यातील सुट्टीच्या निमित्तानं प्रवाशांची होणारी गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. नऊ एप्रिल ते पंचवीस जून दरम्यान दर बुधवारी मध्यरात्री बारा वाजून पंचावन्न मिनिटांना एल टी टी रेल्वे स्थानकातून ही रेल्वे सुटणार आहे. पुरंदर विमानतळाच्या बांधणीला वेग आलाय. पुरंदर विमानतळ प्रकल्पासाठी ड्रोनद्वारे सर्वे होणार आहे. सातही गावांचा नव्याने ड्रोन सर्वे करून सीमा निश्चिती केली जाणार आहे. त्यासाठी सव्वीस मार्च ते नऊ एप्रिल दरम्यान निविदा भरता येणार आहेत. जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा सत्यशील शेरकर यांची निवड करण्यात आली आहे, तर उपाध्यक्षपदी अशोक घोलप यांची निवड झाली आहे. नुकतीच कारखान्याची निवडणूक पार पडली होती. यानंतर अध्यक्ष उपाध्यक्षपदाची निवड प्रक्रिया पार पडली आहे. जागतिक क्षयरोग दिनाच्या निमित्तानं पंढरपुरात सामान्य रुग्णालयानं क्षयरोग निर्मूलनासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलंय. वर्षभरात अठ्ठेचाळीस हजार नऊशे शहाऐंशी नागरिकांची घरोघरी जाऊन तपासणी केली. यामध्ये पंधरा नागरिकांना क्षयरोग असल्याचं निष्पन्न झालंय. कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याचं नूतनीकरण आणि सुशोभीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी कार्यकर्त्यांसह कामाची पाहणी केली. यावेळेला त्यांनी ठेकेदाराची कानउघडणी करत कामाचा वेग वाढवण्याच्या सूचना दिल्या. रमजान आणि पाडव्या दरम्यान कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी बीड पोलीस अलर्ट झाले आहेत. परळी शहरातून निघालेली पथसंचालन पार पोलिसांनी पथसंचालन केलेलं आहे. यावेळेला पोलीस कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. सद्य परिस्थिती लक्षात घेता रमजान आणि पाडवा या दोन्ही सणाला कोणतेही गालबोट लागू नये यासाठी पोलीस प्रशासनानं पुढाकार घेतलाय. जळगावात लेवा पाटीदार समाजाच्या सामूहिक विवाह सोहळा पार पडला. या सोहळा विवाह सोहळ्यामध्ये पंचवीस जोडपे विवाहबद्ध झालेत. यावेळेला भाजप आमदार सुरेश भोळे आणि आमदार एकनाथ खडसे एकाच व्यासपीठावर आले. एनसीईआरटी आणि सीआयईटी दिल्लीतर्फे आयोजित All India Children's Education E Content कॉम्पिटिशनचा पुरस्कार जाहीर झाले. त्यामध्ये महाराष्ट्राचा दबदबा पाहायला मिळाला. अहिल्यानगरमधील शेवगावचे उमेश घेवरीकर यांच्यासह एकंदर सहा जणांनी हा पुरस्कार पटकावलाय. सव्वीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान मेघालयाच्या शिलाँगमध्ये होणाऱ्या नॅशनल I I C T मेळ्यामध्ये हा संघ महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे.
वाशिमच्या शेलू बाजारामध्ये श्री सतीआई देवीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. सात दिवस चाललेल्या या सोहळ्यामध्ये दीपोत्सव, कीर्तन, प्रवचन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. संस्थानाच्या वतीनं पंचेचाळीस क्विंटल महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. बीड जिल्ह्यात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं निविदा काढली आहे. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्ह्यातील शहरं, गावं, वाड्यांना पाणी पुरवठा केला जाणार आहे आणि या पाणी टंचाई निर्माण झाली तर टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यात पाणी प्रश्न गंभीर बनलाय. पाटबंधारे विभागाच्या सत्तावीस पैकी पाच तलावातील पाणीसाठा अत्यंत कमी झालाय. दहा तलावात केवळ पंचवीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे, तर बारा तलावांमध्ये पन्नास टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे अनेक गावांनी विहिरी, बोरवेल्स अधिग्रहित करण्याची मागणी केली आहे. भंडाऱ्यातील ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाई जाणवू लागली आहे. पालांदूरमध्ये मार्च महिन्यातच विहिरींनी तळ गाठलाय. त्यामुळे पाण्यासाठी नागरिकांना दूरपर्यंत पायपीट करावी लागते. एप्रिल, मे आणि जून महिन्यात भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यातील आलापूर शिवारामध्ये उभ्या पिकाला आग लागली. आगीमध्ये तेरा ते पंधरा एकर क्षेत्रातील मका आणि गव्हाचं पीक जळून खाक झालंय. शिवाय ठिबक आणि तुषार सिंचनाचं पाईप जळाल्यानं मोठं नुकसान झालंय. शेतातील विजेच्या तारांचा स्पर्श होऊन शॉर्ट सर्किट झाल्यानं ही आग लागली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या बाजूला अघोरी विद्येचा प्रकार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. न्यायालयाच्या बाजूलाच नारळ, लिंबू, काळ्या बाहुल्या, हळदी कुंकू लावून पूजा करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. कल्याणमध्ये रस्ता काँक्रिटीकरणाच्या श्रेयवादावरून शिवसेनेचे पदाधिकारी आमने सामने आलेत. शिवसेनेच्या माजी नगरसेवकाला एका महिला शिवसैनिकाने भर रस्त्यावर चांगलाच धारेवर धरलं. यावेळेला दोन्ही गट एकमेकांसमोर येत जोरदार घोषणाबाजी झाली, त्यामुळे भर रस्त्यात गोंधळ उडाला. मुलुंड तहसील कार्यालयामध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी तहसील कार्यालयावर आंदोलन केलं. यावेळेला आंदोलकांनी तहसील कार्यालयामध्ये घुसून राडा केला. उत्पन्न दाखले, आदिवास दाखले आणि इतर दाखल्यांवर तीन ते चार हजार रुपये लाच घेतली जात असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. साताऱ्यातील साखरवाडीमध्ये आरपीआयच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं. साखरवाडीमध्ये बौद्ध विहारला जागा मिळावी या मागणीसाठी आंदोलन केलंय. तसंच याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यास अजून तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. बीडमध्ये अजित पवारांचे मुखवटे लावून सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. शहरातील अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, त्यामुळे प्रशासनानं तत्काळ रस्त्यांची दुरुस्ती करावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. कुणाल कामरा विरोधात शिवसैनिक आक्रमक झाले. ठाण्यामध्ये शिवसैनिकांनी निषेध मोर्चा काढलाय. कामराचा प्रतिकात्मक पुतळा जाळत निषेध व्यक्त करत कुणाल कामरावर कारवाईची मागणी शिवसैनिकांनी केली आहे.
कुणाल कामराने ज्या स्टुडिओतून एकनाथ शिंदे यांच्याविषयी गाणं गायलं तो स्टुडिओ अनधिकृत असल्याचा दावा मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलाय. महापालिकेने चौकशी करून स्टुडिओवर कारवाई करावी अशी मागणी देखील सरनाईक यांनी केली आहे. या स्टुडिओमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर देखील टीका केल्याचा दावा सरनाईक यांनी केलाय.
त्या संदर्भात
कुणाल कामरा प्रकरणावरून अंजली दमानिया आक्रमक झाल्या. सेटची तोडफोड करणं ही गुंड प्रवृत्ती असल्यानं तोडफोड करणाऱ्यांवर एफ I R दाखल करा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. तसंच शिंदेंनी नुकसान भरपाई दिली पाहिजे असंही दमानिया म्हणाले. अकोल्यात शिवसैनिकांनी कुणाल कामराच्या फोटोला जोडे मारत आंदोलन केलंय. कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले. अहिल्यानगरमध्ये शिवसेनेनं कुणाल कामरा विरोधात आंदोलन केलंय. कामराच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत निषेध व्यक्त करण्यात आलाय. कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबद्दल गायलेल्या गाण्यावरून शिवसेना आक्रमक झालेली आहे. किल्ले रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवावी अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्र्यांकडे आहे. मात्र महाडच्या कोकण कडा मित्र मंडळाने वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्यास विरोध केला. इथली कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शासनाने प्रयत्न करावेत अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली आहे. किल्ले रायगडवरील कुत्र्याची समाधी हटवण्याची संभाजीराजे छत्रपती यांची मागणी योग्य आहे अशी प्रतिक्रिया संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांनी दिली आहे. यापूर्वी संभाजी ब्रिगेडने वाघ्या कुत्र्याची समाधी हटवली होती, पण शासकीय दबाव टाकून पुन्हा ती बसवली असा आरोप खेडेकर यांनी केलाय.
मराठा म्हणजे केवळ जात नसून मराठा, कुणबी, तत्सम सर्व बहुजन समाज हा एकत्रित करून जसं शिवाजी महाराजांनी मावळा या शब्दा.
वाघ्या नावाचा कुत्रा कपोल कल्पित आहे, या संदर्भात कुठलाही इतिहास नाही असा दावा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केलेल्या मागणीला समर्थन असल्याचं देखील वडेट्टीवार म्हणाले. दरम्यान किल्ले रायगडवरील वाघ्या कुत्र्याची समाधी काढून टाकावी अशी मागणी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. राज्यात पुन्हा उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. पुढील पाच दिवस उष्णतेच्या लाटेचा अंदाज आहे. मध्य आणि उत्तर महाराष्ट्रात उष्णतेची लाट अधिक तीव्र असणार आहे. तापमानाचा पारा चाळीशी पार जाण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यातील तापमानात वाढ झाली असून तापमान चाळीस अंशांवर पोहोचलंय. तापमानामध्ये वाढ झाल्यानं जळगाव शहरातील मुख्य रस्ते निर्मनुष्य झालेत. तापमान वाढल्यानं नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. जिल्ह्यातील सर्व शासकीय विभागांनी उष्णतेच्या लाटांचा प्रभाव कमी करण्यासाठी मार्गदर्शक सूचनांचं पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बैलगाडा घाटामध्ये एका बेफाम झालेल्या बैलाला घोडेस्वार आजोबांनी रोखलंय. बैलगाडा शर्यतीमध्ये एक बैल अनियंत्रित झाला. या बैलाला रोखण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले. बैल बेफाम सुटल्यानं लोकांमध्ये गोंधळ उडाला. मात्र वयोवृद्ध घोडेस्वार आजोबांनी धाडस करत या बैलाला रोखलं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. आजोबांच्या या धाडसाचं घाटात कौतुक होत आहे.
ऐन उन्हाळ्यामध्ये सोलापुरात पावसाने हजेरी लावली आहे. सोलापूरच्या अनेक भागात पाऊस झाला, त्यामुळे उकाड्यामुळे हैराण झालेल्या सोलापूरकरांना दिलासा मिळाला. मात्र पावसाचा उन्हाळी पिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. अकोल्यामध्ये किरकोळ वादातून तीन तरुणांवर चाकू हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये एकूण आठ हल्लेखोरांवर गुन्हे दाखल करत सात आरोपींना अटक करण्यात आली. मात्र एक आरोपी अद्याप फरार आहे. या हल्ल्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला असून दोन तरुणांवर उपचार सुरू आहेत. सोलापूर ग्रामीण दलाचे गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण ऐंशी टक्क्यांवर आलंय. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सोलापूरचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी ही माहिती दिली आहे. पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोलीमधील सरपंच आणि ग्रामसेवकांसह आठ जणांवर अॅट्रॉसिटी दाखल करण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या काळात ग्रामपंचायतीकडे सफाई कामगार म्हणून काम करणारे औदुंबर डावरे यांना कामाचा मोबदला न दिला दिला नाही आणि त्यासोबतच त्यांच्या पत्नीला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. नाशिक पोलिसांनी उत्तर प्रदेशातील महूमध्ये खून करणाऱ्या संशयिताला उत्तर प्रदेशातून अटक करण्यात आली आहे. या आरोपीवर चौदा मोठे गुन्हे दाखल आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून तो फरार होता. आरोपी अंबड एमआयडीसी मध्ये काम करत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकलेल्या आहेत. अहिल्यानगरच्या मढी यात्रेमध्ये होणारी जात पंचायत रद्द करण्यात पोलिसांना यश आलंय. यामध्ये वैदू समाजाची जात पंचायत भरवली जाणार होती. यामध्ये काही महिलांबाबत न्यायनिवाडा होण्याची शक्यता होती. अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि पोलिसांनी मिळून ही जात पंचायत बंद पाडण्यास भाग पाडलाय. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे. मुंबईनंतर पुणे सोलापूर कनेक्शन उघड झालंय. या प्रकरणी अठरा आरोपींपैकी सहा आरोपी अद्याप फरार आहेत. रायगडच्या श्रीवर्धनमध्ये डॉक्टरने महिलेच्या जीवाशी खेळ केलाय. डॉक्टरने महिलेला गर्भपाताच्या गोळ्या दिल्यात. गर्भपाताच्या गोळ्यांनी महिलेची प्रकृती बिघडली. या प्रकरणी डॉक्टर शंकर कुंभारवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर डॉक्टर फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मुंबईत तेरा महिन्यात पासष्ट लाख वाहन वाहन चालकांनी वाहतूक नियमांचं उल्लंघन केलंय. पोलिसांनी या वाहन चालकांवर कारवाई करत पाचशे सव्वीस कोटी रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. त्यातील एकशे सत्तावन्न कोटी रुपयांची वसुली झाली आहे, तर तीनशे एकोणनव्वद सत्तर कोटी रुपयांची थकबाकी राहिली आहे. सीबीआयने सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणी एक हजार सोशल मीडिया पोस्टची तपासणी केली आहे.
जी त्यांनी जी आत्महत्या केली होती त्यामध्ये आपल्या रिपोर्टमध्ये मुंबई पोलिसनी मुंबई पोलिसनी सांगितलं की सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्या केली आहे,
त्यामध्ये कोणतंही तथ्य आढळलं नाही आहे. दरम्यान आत्महत्या प्रकरणातील सुशांतच्या बहिणी रिया चक्रवर्ती अशा दोघांनाही क्लोजर रिपोर्ट देण्यात आलेला आहे.
त्याचा कुठेही खून झाला नाही.
मालेगावात जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी पोलिसांनी महापालिकेच्या महिला कर्मचाऱ्याला अटक केली आहे. आरोपी गजाला परवीन या जन्ममृत्यू नोंदणी विभागामध्ये कम्प्युटर ऑपरेटर आहेत. या प्रकरणी आरोपी यापूर्वी पालिकेचा लिपिक अब्दुल शेख याला अटक केली होती. कोर्टाने गजाला परवीन यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
वाशिममध्ये दोन दिवसीय शेतमाल विक्री महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवामुळे शेतकऱ्यांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचता आल्यानं शेतकऱ्यांना सुधारित बाजारपेठ आणि अधिक नफा मिळवून देणारा हा महोत्सव ठरला. जालना जिल्ह्यात शेकडो हेक्टरवर शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केली आहे. कांद्याच्या परागीकरणासाठी मधमाशांची आवश्यकता असते, मात्र यंदा मधमाशांच्या संख्येमध्ये घट झाल्यामुळे कांदा पिकात परागीकरण होत नाहीये. त्यामुळे बियाणं तयार होण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत आणि याचा उत्पादनावर परिणाम होत असल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागू शकतो. मराठवाड्यात हरभऱ्याच्या दरामध्ये घसरण होते आहे. संभाजीनगरच्या सोयगावमध्ये हरभऱ्याला पाच हजार शंभर रुपयांपर्यंत भाव दिला जातोय. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षासाठी हरभऱ्याला प्रति क्विंटल पाच हजार सहाशे पन्नास रुपयांचा हमी भाव जाहीर केलाय. मात्र हमी भावापेक्षा कमी दर मिळत असल्यानं शेतकरी नाराज झाले. भंडाऱ्यात गेल्या तीन महिन्यांपासून भाजीपाल्याचे दर वाढले नाहीये. टोमॅटोसह वांगी, चवळी, फुलकोबी, पत्ताकोबी यांचे दर वाढत नाहीयेत. पालांदूर बाजारामध्ये टोमॅटो पाच रुपये किलोनं विकला जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे.